डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकाच्या पायथ्याशी भीममहोत्सव कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते समितीच्या माध्यमाने झालं आणि या ठिकाणी सगळ्यांनी या समितीने मिळून जो आहे तो माझा नागरी सत्कार या ठिकाणी केला. त्याबद्दल या समितीचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि मला वाटतं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की आज हे स्मारक इथे उभं राहिलं. गेले अनेक वर्ष या स्मारकासाठी लढा सुरू होता आणि आता लढ्याला यश येऊन या कल्याण पूर्वेमध्ये एक मोठं भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभं राहिलं आणि हे माझ्या खासदारकीच्या कार्यकाळात झालं. हे माझ्यासाठी खूपच अभिमानास्पद आहे, समाधानकारक आहे. मी माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो आहे तो या स्मारकासाठी दिला. बोलो, हो गया, नो पॉलिटिक्स.
सर, 11 वर्ष राजकारण करत हे स्मारकाचं काम थांबवलं असं तुम्ही भाषणात बोलला होता.
अरे बाबा, मी बोललो कुठल्याही गोष्टीचं जर ती गोष्ट आपल्याला सोडवायची असेल खरंच समस्या, तर त्याचं राजकारण नाही झालं पाहिजे. राजकारण झालं की ती समस्या काही सुटत नाही. समस्याचं समाधान जे आहे, प्रत्येक समस्येचं समाधान हे असतंच. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उदाहरण आहे. लोकांना फक्त पुतळा पाहिजे होता, आज भव्य दिवस स्मारक उभं राहिलं. निधी नव्हता, जागा नव्हता, निधी पण मिळाली, जागा पण मिळाली. दृढ इच्छाशक्ती आणि सरकारचा पाठिंबा याच्यामुळे हा स्मारक जे आहे ते उभं राहिलं. कोणाला उद्देशून हे मी बोललो नाही. फक्त जे आहे कुठल्याही गोष्टीचं जे आहे ते राजकारण झालं नाही पाहिजे. प्रामाणिक प्रयत्न जे आहे हे प्रत्येक कार्यासाठी जर लोकप्रतिनिधींनी केले तर त्याचं राजकारण होत नाही, ती समस्या जी आहे ती सुटते.
महापौर कोणाचा बसणार? महापौर
अरे बाबा, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे.
तर भाजपकडून वारंवार सांगितलं जातं भाजपचा महापौर बसणार.
कारण भाजपाचा महापौर.
अरे कोणी काहीही बोलू द्या, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे. महायुतीचा महापौर जो आहे तो या कल्याण डोंबिवलीमध्ये बसेल.
तुमचं मत एक आहे, परंतु कार्यकर्ते आहेत ते आपसापसात भांडतायत.
अरे बाबा, इथे लोक जे आहेत ही लोक जनता जनार्दन आहे ना ठरवायला की महापौर कोणाचा बसणार तो. मी बोलून, महेश बोलून, निलेश बोलून किंवा कोणी बोलून 1,01,000% होणार महापौर, हे असं थोडी होतं. अरे लोग, ये पब्लिक है, ये सब जानती है.